आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना त्रेपन्न हजार दोन सातशे सत्तावीस कोटींची भरपाई मिळणार. शेतकऱ्यांना सव्वीस हजार चारशे चौऱ्याऐंशी कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. राज्य सरकारने मंगळवारी रब्बी अनुदानासाठी सात हजार आठशे पंचेचाळीस कोटी रुपये मंजूर केले आहे. यात मराठवाड्याला सर्वाधिक चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपये वाटप होणार आहे, तर विदर्भातील अकरा जिल्ह्यामधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे चौवेचाळीस कोटी रुपयाचे वाटप होणार आहे. तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पीक पाहणीसाठी अंतिम मुदत. ज्या शेतकरी बांधवांनी अद्याप ई पीक पाहणी केलेली नाही त्यांनी आपल्या गावातील संबंधित सहाय्यकाच्या मार्फत दिलेल्या विहित मुदतीमध्ये तात्काळ ई पीक पाहणी करून घ्यावी. पीक पाहणी शासकीय योजनाचा लाभ घेण्यासाठी महत्त्वाचे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता कधी जमा होणार याविषयी शेतकऱ्यांमध्ये आता उत्सुकता लागली आहे. मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो. नऊ कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात अठरा कोटी रुपये जमा. pmkisan निधी योजनेचा एकविसावा हप्ता आता नुकताच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. अजूनपर्यंत ज्या शेतकऱ्यांना मिळाला नाही त्यांनी ई केवायसी करून घ्यावी. आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करावे. मक्याला मिळतोय हमीभावापेक्षा कमी दर, शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका. निसर्गाच्या प्रकोपानंतर मका पिकाच्या उत्पादनात घट झाली. सरकारकडून मक्याला प्रति क्विंटल चोवीसशे रुपयांचा हमीभाव जाहीर करण्यात आला असला तरी प्रत्यक्षात बाजारपेठेमध्ये मक्याचे दर घसरलेले आहे. महिलांनो, शाश्वत शेतीला मध उद्योगाची जोड द्या, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अशोक शिरसे यांचे आवाहन. शाश्वत शेतीला मध उद्योगाची जोड देण्यासाठी शासनाकडून विविध उपक्रम राबविले जात आहे. त्याद्वारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महिलांना मधुमक्षिका पेट्यांचे वितरण करण्यात आले. राज्यात पावसाची शक्यता. बंगालच्या घाटीत कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने राज्यात थंडीची तीव्रता कमी झाली आहे. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात हलका स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त होत आहे. भरपाईसाठी ई केवायसी करा, जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. धाराशिव जिल्ह्यातील एक हजार एकशे चौपन्न कोटी ऐंशी लाख निधी मंजूर. आतापर्यंत जिल्ह्यातील सत्त्याण्णव हजार तीनशे एकसष्ट शेतकऱ्यांची ई केवायसी बाकी आहे. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू झाली आहे. संत्रा, आंबा, डाळिंब, पपई या पिकासाठी फळपीक विमा योजनामध्ये सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांनी एकतीस डिसेंबर पूर्वी नोंदणी करून घ्यावी.
हमारा शौचालय हमारा भविष्य मोहीम सुरू झाली असून त्याअंतर्गत दहा डिसेंबरपर्यंत विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. त्याद्वारे शौचालयाची तपासणी, दुरुस्ती आणि देखभाल करण्यात येणार आहे. ऊस दरवाढीसाठी आजपासून चक्काजाम आंदोलन, कारखान्याकडे मागणी. बीड जिल्ह्यातील शेतकरी संघटनाचा एल्गार मोर्चा. ऊसाला योग्य दर मिळाला पाहिजे यासाठी बीड जिल्ह्यातील शेतकरी संघटनाद्वारे आंदोलन करण्यात येत आहे. एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत थंडी होणार गायब. बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या चक्रीय स्थितीमुळे राज्याच्या किमान तापमानामध्ये अचानक वाढ झाली आहे. काही भागामध्ये तापमानाचा पारा आठ अंशावरून चोवीस अंशावर गेला आहे. अवघ्या पाच महिन्यामध्ये झेंडू लागवडीतून अठरा लाख रुपयांचे घेतले उत्पन्न. प्रयोगशील प्रगत शेतकरी शेख अतीफ यांची यशोगाथा. त्यांच्या झेंडू फुलाला कल्याण मार्केटमध्ये ऐंशी हजार रुपये प्रति टनचा भाव लागला असून सहा ते सात टन त्यांचा माल निघाला आहे. ऊस उत्पादकता वाढण्यासाठी ए आयचे मोठे योगदान. कृत्रिम बुद्धिमत्ता ए आयच्या सहाय्याने ऊसाची उत्पादकता वाढवण्यात यश आले आहे. ए आयच्या वापराने ऊसाचे उत्पादन वाढले. कृषी विभागासाठी हात आकडता. नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत केवळ चौतीस टक्केच निधी खर्च. राज्य सरकारच्या निधी वितरक विषयक संकेतस्थळावर अधिकृत आकडेवारीनुसार कृषी विभागाला बत्तीस तर फलोत्पादन विभागाला एकोणसत्तर टक्के निधी खर्च झाला आहे. साखर उद्योगाच्या रोडमॅपचा केंद्र सरकारकडून अभ्यास सुरू. हर्षवर्धन पाटील किमान दहा वर्षे धोरणासाठी आग्रह. सीसीआयची कापूस खरेदी मर्यादा एकरी बारा क्विंटल करा. सध्या सीसीआयचे प्रति एकर पाच क्विंटल साठ किलो इतकी दिलेली मर्यादा वाढवून एकरी बारा क्विंटल कापसाची खरेदी मर्यादा करावी या मागणीसाठी शेतकऱ्यांकडून आंदोलन करण्यात येत आहे. थंडीचा चढ उतार सुरू, पारा पाच अंशांनी वधारला. अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर दरम्यान दिवसाच्या तापमानामध्ये वाढ होणार असून या चढ उतारामुळे रब्बी पिकावर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. जन आरोग्यामध्ये मूक शस्त्रक्रिया मोफत उपचार होणार. महात्मा ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत नागरिकांना मिळणार विविध सुविधा. या योजनेद्वारे तेवीसशे नव्याण्णव आजारांचा समावेश करण्यात आला असून त्याद्वारे दाताचेही उपचार शस्त्रक्रिया करता येणार. हळद पिकावर करपाचा झाला प्रादुर्भाव, शेतकरी हतबल. यावर्षी अनेक जिल्ह्यांमध्ये हळद पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने हळद पिकाची वाढ खुंटली आहे, त्यामुळे उत्पादनामध्ये घट होऊ शकते. जालना जिल्ह्यातील एकशे सत्याहत्तर गावांना मिळणार पोकराचा लाभ. कृषी विभागाकडून अर्ज मागवण्यात येत आहे, ज्याद्वारे जलसंधारणाची विविध कामे, बंधारे, सिंचन सुविधा, मृदा आरोग्य इत्यादी लाभ देण्यात येणार.
आता पन्नास टक्के थकबाकी भरा आणि गावामध्ये ताट मानेने वापरा. मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियानांतर्गत राज्य सरकारचा निर्णय. मुदत फक्त डिसेंबरपर्यंतच, ज्याद्वारे नागरिकांना ग्रामपंचायतीच्या असणारे थकीत करावर पन्नास टक्के सूट व सवलत देण्यात येत आहे. कडाक्याच्या थंडीतही तापतोय राजकीय वातावरण. किती घसरू द्या पारा, मतदान करू हाच आमचा नारा. दोन डिसेंबर रोजी नगर परिषदांच्या निवडणुका होणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाच्या दरात थोडाफार वाढ होताना दिसून येत आहे. अनेक जिल्ह्यातील बाजार समित्यांमधील कापसाचे आजचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पावसाळा लांबल्यामुळे शेवगा चारशे रुपयावर, मागणी भरपूर आणि उत्पादन किरकोळ, त्यामुळे शेवगाच्या ठोक बाजारामध्ये चारशे ते पाचशे रुपये किलोपर्यंत शेवगा जात आहे. मक्याच्या भावासाठी शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन. जळगाव जिल्ह्यामध्ये मक्याला अतिशय कवडीमोल बाजारभाव मिळत असल्याकारणाने मक्याच्या भावामध्ये वाढ करावी यासाठी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये थोडाफार वाढ होताना दिसून येत आहे. विविध बाजार समित्यांमधील आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जनावरांमधील लार खुरपत रोगांची लक्षणे आणि नियंत्रण. सध्या जनावरांमध्ये लार खुरकत रोगाचा प्रादुर्भाव होत आहे. यासाठी आपल्या जनावरांना लसीकरण करून घ्यावी आणि योग्य ती काळजी घ्यावी असे शेतकऱ्यांना सांगण्यात येत आहे. शेत कसदार होणार, गाळ माती मुरुमही मोफत मिळणार. रॉयल्टी माफी निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली असून त्याद्वारे शेतकऱ्यांना मोफत माती गाळ मिळणार आहे. भुईमुगाच्या एका एकर क्षेत्रातून घेतले सव्वा लाख रुपयांचे उत्पन्न. कालगावच्या रमेश चव्हाण यांची यशोगाथा. कृषी क्षेत्रामध्ये आधुनिकतेचा वापर करून शेतकऱ्यांनी भुईमुग शेतातून साधली प्रगती. वणीत सोयाबीनचे भाव कोसळले. हमीभावापेक्षा सोयाबीनला कमी दर असल्याकारणाने अकरा वर्षापासून सोयाबीनचे दर जैसे के वैसे. खताच्या किमतीमध्ये लिंकिंगचा तडका. पुढील काळामध्ये शेती करणे अवघड. अनुदान घटविल्याने रासायनिक खतांच्या दर वाढ झाली आहे. शेतकऱ्यांना खते विकत घेण्यासाठी लिंकिंगचे खते घ्यावे लागत आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये आतापर्यंत केवळ रब्बीचे बारा टक्केच पीक कर्ज झाले वाटप. अतिवृष्टीच्या नुकसानीमुळे बँकांनी शेतकऱ्यांना कर्ज वाटपामध्ये हात आकडता घेतला आहे. अतिवृष्टीतील नुकसान भरपाईसाठी तहसीलदारांना दिले निवेदन. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील बागायत आणि कोरडवाहू शेतकऱ्यांनी अतिवृष्टीचे नुकसान झाले असून शेतकरी अजूनही आर्थिक मदतीपासून वंचित आहे. घरकुल लाभार्थ्यांना मिळणार चारशे सत्तावन्न कोटी रुपयांचे प्रोत्साहन अनुदान. प्रधानमंत्री आवास योजना आणि रमाई आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी अतिरिक्त पन्नास हजार रुपयांचे अनुदान देण्यात येत आहे.
अनेक जिल्ह्यांमध्ये मक्याच्या बाजारामध्ये वाढ होताना दिसून येत आहे. राज्यातील विविध बाजार समित्यांमधील आजचे मक्याचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. थंडीत भाजीपाला महागला. टोमॅटो साठ रुपये किलो तर शेवगा गवार एकशे साठ रुपये किलो. थंडीच्या हंगामामध्ये भाजीपाल्याच्या दरात वीस ते तीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. आजचे भाजीपाल्यांचे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. चाळीस कोटींची योजना मंजूर करून शेतालाही पाणी देणार. शेतकऱ्यांसाठी चाळीस कोटीहून अधिकची योजना मंजूर करून शेतालाही पाणी मिळणार असल्याची माहिती खासदार अशोकराव चव्हाण यांनी सांगितली. अनेक बाजारपेठेमध्ये कांद्याच्या दरात थोडी वाढ झाली आहे. विविध बाजार समितीमधील कांद्याचे आजचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. नांदेड जिल्ह्यातील चार लाख शेतकऱ्यांची ई पीक पाहणी शिल्लक, तीस नोव्हेंबरपर्यंत अंतिम मुदत. शेतकरी स्तरावर ई पीक पाहणी करण्यासाठी आता शेतकऱ्यांना चारच दिवस उरले आहे. अतिवृष्टीचा दूध व्यवसायाला देखील बसला आहे फटका. मागील वर्षाच्या तुलनेमध्ये यावर्षी उत्पादन घटले, त्यामुळे दुग्ध व्यवसायाला बळ देण्याची गरज असल्याचे शेतकऱ्यांनी म्हणणे आहे. शेकोटीत प्लास्टिक जाळाल तर फुफ्फुस काळवंडणार. थंडीमुळे बचाव करण्यासाठी कचरा जाळून शेकोटी केल्यास निघणाऱ्या विषारी धुळामुळे फुफ्फुसातील विविध रोग उद्भवू शकते.